आज जात होतो Nagpur Universityमध्ये ॲडमिशन करायला MAसाठी. तर आलो बा लवकर घरी, तयारी केली ना आलो नागपूरला लवकर.
मग आलो बा ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनमध्ये जागा तर काही भेटली नाही, मग खालीच बसलो. मग सोबती भेटला, सोबती संग मस्त खेळलो. मग आम्ही आलो नागपूरला. नागपूरला आलो बसस्टँडवर, मोरभवन बस स्टॉपवर. आणि इथून बस पकडली Nagpur Universityला जायला, कारण की Nagpur Universityला मला ॲडमिशन करायचे MAसाठी. तर गेलो बा, चाललो बा Nagpur Universityमध्ये मग ॲडमिशन करायसाठी ना. मग फायनली Nagpur Universityमध्ये पोचलो. मग इथे आम्हाला पाहतो होतो MA क्लासचा वर्ग कुठे आहे, तर कारण की तिथेच ॲडमिशन, इथे हर एक डिपार्टमेंट वेगवेगळे आहे. तर मला MAचा डिपार्टमेंट पाहता होता कुठे आहे. तर इथे खूप मोठं कॉलेज आहे वालं Nagpur University, हर एक डिपार्टमेंट वेगवेगळे आहे इथे. तर आता मी चाललो MAचा डिपार्टमेंट बघायला. बघू शकता खूप मोठे आहे. तर फायनली मी MAच्या डिपार्टमेंटमध्ये आलतो. बघू शकता इथं उर्दू बी शिकता येते आपल्याला. हे बघा, इथं उर्दू बी सब भाषा शिकता येते आपल्याला. मग फायनली MAच्या डिपार्टमेंटमध्ये चाललो होतो अंदर. साईडनंच MAचे क्लास होते. तुम्हाला MAचे क्लास दाखवतो कशा प्रकारे आहे तिथं. हे बघू शकता, MAचे क्लास अशा प्रकारे असते Nagpur Universityमध्ये. आपल्याकडे ते वेगळे क्लासेस असतात, पण इथे बघा खुर्ची आहे इथे. असे प्रकारे इथे MAचे क्लासेस होतात. बघू शकता कशा प्रकारे छान प्रकारे आहे. क्लासरूममध्ये बसलो थोडासा. फायनली माझी MAला ॲडमिशन झाली. मी समाजशास्त्रामध्ये MA घेतलेला आहे इथे. फायनली माझी ॲडमिशन झाली. मग चाललो आता गावाला.